हो.
काय ग?
अहो म्हणलं आज का भाजी बनवायची?
आज भेंड्या बनव ना.
भेंड्या नाही ना.
भेंड्या नाही म्हणजे इथं खुडून घे ना मग, नसेल घरात तर. इथं झाड आता एवढ्या भेंड्या लावल्या इथं.
लय बारीक बारीक आहे अजून.
काय नाही, आपण एखादी वाटी घे, ताट घे एखादं मोठं, खुडू आपण दोघं. लवकर ये, चांगल्या मोठ्या मोठ्या भेंड्या आहे इथं. ये तू पण ये इकडं. हे काय मोठ्या मोठ्या भेंड्या आहे चांगल्या. ये बाय बरं, एवढ्या कवळ्या कवळ्या भेंड्या आहे. आली का? हे बाय बरं, एवढ्या भारी भेंड्या आहे म्हणते. तर चिखल हे बाई, आता ही पाई किती निवारा झाली पाई.
मामा, मामा.
काय ग?
तिथं मावलं, तिथं भेस्ट पडला.
काय?
तिथं चक्कर येऊन पडला तो, तिथं पडलाय बाबा, आई बाबाच्या वाट्यावर तिथं.
काय म्हणते?
माऊली.
हा हा, त्या तिथं.
चलो.
चल पटकन. काय झालं माऊलीला?
काय माहिती, मग पडलाय नुसता.
हा का?
मला काय झालं तर? काय झालं? काय झालं तर?
माऊली, काय झालं तुला?
मी इथं उड्या मारत होते, ते लय मोठं झुरळ होतं, मला चावलं.
बाई, कुठं चावलं?
हे बघ, एवढं होतं.
बाई, एवढं मोठं होतं म्हणतो.
झुरळ चावलं?
हा.
पहिले घरामध्ये घे त्याला, बँडेज पट्टी लाव पटक्यान. दवाखान्यामध्ये घेऊन जायला लागल त्याला. झुरळ नसेल का दुसरं काही चावलं असेल त्याला. माऊली, झुरळ नसेल चावलं तुला?
नाही, झुरळच होतं.
हा का?
हा.